जिल्हा परिषद शाळेची अवस्था अतिशय दयनीय झाली असताना मोडकळीस आलेल्या इमारतीत विद्यार्थ्यांचे शिक्षण सुरू असून पिण्याच्या पाण्याची व स्वच्छतागृहांची सोयही नाही. इमारतीच्या भिंतींना मोठ्या प्रमाणात तडे गेल्याने विद्यार्थ्यांची सुरक्षा धोक्यात आली आहे. शिक्षणाचा बट्ट्याबोळ झाला असून ग्रामस्थांनी शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून गटविकास अधिकारी व संबंधित कार्यालयांना निवेदन देत तातडीने कारवाईची मागणी केली आहे.
मी कोमल, वर्ग सातवा. आमची शाळा खूप जुनी असून तिच्या सर्व वर्ग खोल्या पडायला आलेल्या आहे. आम्ही जीव मुठीत धरून शाळेत शिकतो. मी धनश्री, वर्ग चौथा. पावसाळ्यात आमच्या जिल्हा परिषद शाळेच्या वर्गात खूप पाणी साचते, पत्र पण गळतात.
मी पायल. आमच्या वर्गात दोन दोन वर्ग एकाच वर्ग खोलीत बसतात, त्यामुळे बसायला जागाच नसते.
मी प्राची कलात्रे, वर्ग सातवा. शाळेची इमारत जुनी असून पावसात संपूर्ण पत्रे गळतात. आम्हाला बसायला जागा राहत नाही.
बघा, माझं नाव शंकर मणिकराव डापते. मी राहणार ल्याखेडी. माझे जिल्हा परिषद शाळेमध्ये मी शालेय समिती अध्यक्ष म्हणून काम बघतो आणि मी या गावाचा एक पुजारी म्हणून सुद्धा गावाचं मंदिराचं काम बघतो मी. माझ्या गावाची जिल्हा परिषद शाळा 1956 साली बांधण्यात आलेली आहे, पण कोणतंही प्रशासन या शाळेच्या कार्यक्रमामध्ये कोणीही प्रशासन लक्ष देत नाही. मी आपले पालकमंत्री संजय शिरसाट साहेब यांनासुद्धा एक निवेदन दिलेलं आहे शाळेचं. दुसरं झालं पुन्हा परत शिक्षण गट अधिकारी यांनासुद्धाही मी निवेदन शाळेचं दिलेलं आहे. परत बांधकाम विभाग यांनासुद्धा मी त्यांना निवेदन दिलेलं आहे. दुसरं म्हणलं आपले अब्दुल सत्तार साहेब यांनासुद्धा मी दोनदा निवेदन हे शाळेचं दिलेलं आहे. आपले राज्याचे पालकमंत्री दादा भुसे साहेब यांनासुद्धा मी आपल्या शाळेचं निवेदन दिलेलं आहे. तसं आपले कलेक्टर साहेब यांनासुद्धा मी एक निवेदन दिलेलं आहे. सतीश चव्हाण साहेब यांनासुद्धा मी परत निवेदन दिलेलं आहे. दुसरं म्हणायला गेलं तर आपले राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे परत एकनाथ शिंदे साहेब यांनासुद्धाही निवेदन मी दिलेलं आहे. अजितदादा पवार साहेब यांनासुद्धा मी निवेदन दिलेलं आहे शाळेचं. वारंवार मी आपल्या या शाळेसाठी काम धंदे सोडून मी रोजगार आहे, मी रोजाना काम करणारा माणूस. वारंवार या शासनाला मी या शाळेसाठी सर्व निवेदन देऊन एकाही शासकीय कर्मचाऱ्यांनी या शाळेला भेट देऊन काही शाळेची त्रुटी काढली नाही. मी या प्रशासनाला सांगू इच्छितो की गोरगरिबाची मुलं या शाळेमध्ये शिकत आहे, पण आपण सर्वांनी काळजीपूर्वक या शाळेमध्ये लक्ष देऊन या शाळेची बिल्डिंग आम्हाला तात्काळ उपलब्ध करून देणे या शासनाने या एक म्हणणं आहे या प्रशासनाला, माझ्या शाळेची दखल यांनी काही घेतली नाही एका महिन्याच्या आत, तर मी शाळा आणि माझं पूर्ण गाव मी कलेक्टर ऑफिसला घेऊन येईल आणि शाळा जोपर्यंत हे माझ्या शाळेचं निवेदन देत नाही, मला शाळे बांधण्याची परवानगी देत नाही आणि प्रस्ताव देत नाही, तेपर्यंत मी तिथून मुलंही हटवणार नाही आणि गावकरी हटणार नाही. हे सर्व गावकरी आणि कलेक्टर हे सर्व तिथं मी बसवील, ही माझ्या सर्वांना सूचना आहे.